अभिनेत्री mukta barve आणि namrata sambherao यांची मुख्य भूमिका असलेला नाच ग घुमा हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई करताना आपण पाहतोय. परेश मोकाशी यांचं दिग्दर्शन असलेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. चित्रपटातील आशाताई आणि राणीची जोडी तर प्रेक्षकांना चांगलीच भावली. काल राणी म्हणजेच अभिनेत्री मुक्ता बर्वेचा वाढदिवस होता आणि त्यामुळेच मनोरंजन सृष्टीतील कलाकार मंडळींसह चाहत्यांनी सुद्धा मुक्तावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. अजूनही अभिनेत्रीला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या जात आहेत. अशातच आता नम्रता संभेरावनं सुद्धा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय आणि जो सध्या चांगलाच चर्चेत आलाय. नम्रता संभेरावनं मुक्ता बर्वेच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट सुद्धा शेअर केली होती. मुक्ता बरोबरचा एक फोटो तिने शेअर करत लिहिलं होतं, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मुक्ताताई, तू माझा आदर्श, माझी प्रेरणा आहेस, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होत. आपला चित्रपट सुपरहिट झाला ताई. तुझ्यासारख्या दिग्गज बलाढ्य अभिनेत्रीसमोर उभं राहण्याची ताकद मला तुझ्यामुळेच मिळाली, कारण तू खूप आपलंसं केलंस. मला एवढं बळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी तुझी अजून मोठी चाहती झाले आणि आता तू माझी मैत्रीण सुद्धा झालीस, म्हणून थोडी कॉलर पण टाईट झालीये. लव्ह you ताई. नम्रताने या पोस्ट नंतर मुक्ताला शुभेच्छा देतानाचा एक मजेशीर व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये नम्रता हातात केक घेऊन मुक्ताला शुभेच्छा देताना पाहायला मिळते, पण नंतर मजेशीर अंदाजात नम्रता शुभेच्छा देऊ लागते तेव्हा मुक्ता ते ऐकून तिथून पळूनच जाते. नम्रता आणि मुक्ताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. इतर कलाकार मंडळीसह चाहत्यांनी सुद्धा या व्हिडिओवर भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. शिवाय मुक्ताला शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. या दोघींचा हा भन्नाट व्हिडिओ तुम्ही पाहिला का? नसेल पाहिला तर आत्ता पहा आणि या दोघींची जोडी तुम्हाला कशी वाटली ते व्हिडिओ खाली लिहायला विसरू नका.
Many many happy returns of the day.
Thank you.
आणि तुला माझ्याकडनं वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
पण माझ्या अंदाजात.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
चालता आलं पाहिजे ना. ज्यांची बॉडी गार्ड करायची आहे त्यांचं रक्षण करता आलं पाहिजे वेळी चपळाईने हालचाल करून.
सर, सिनेमाचं शूटिंग संपलंय.
त्याचं काय करणार?
मी इनफ बारीक झाले होते सर. आता मला प्रमोशनला फिरायचं तर मला खावं लागेल. मी चक्कर येऊन पडले तर कसं होईल सर महाराष्ट्राचं?
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.